ग्रामीण पोलिसांनी ऑपरेशन ऑल आउट राबवित अवैध धंद्यांमध्ये एकूण चारशे पंचवीस आरोपी अटक केले आहे. या कारवाई दरम्यान पंधरा लक्ष रुपयांचा मुद्देमालही जप्त करण्यात आला आहे, अशी माहिती ग्रामीण पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ यांनी शुक्रवारी झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे. ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणात वाढणाऱ्या अवैध धंद्यांवर नियंत्रण मिळविण्यासाठी पोलीस विभाग विविध कारवाया करीत असतात. मागील चार पाच दिवसांमध्ये ग्रामीण पोलिसांनी पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ यांच्या मार्गदर्शनात ऑपरेशन ऑल आउट राबवित दारूबंदी, जुगार, पकड वॉरंट, फरार आरोपी, अवैध वाळू तस्करी अशा कारवाया केल्या. यामध्ये अवैध दारूबंदीच्या दोनशे अठ्ठेचाळीस कारवाया करीत आठ लक्ष रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आणि दोनशे एकावन्न आरोपी अटक करण्यात आले आहेत. तसेच अवैध जुगारामध्ये एकशे सात कारवाया करीत सहा लक्ष ऐंशी हजाराचा मुद्देमाल जप्त करीत एकशे चौसष्ट आरोपींना अटक करण्यात आली आहे. सदर मोहिमेमध्ये अमरावती ग्रामीण पोलीस दलातील अप्पर पोलीस अधीक्षक, सर्व उपविभागीय पोलीस अधिकारी, एकतीस पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी, एकशे चौसष्ट पोलीस अधिकारी तसेच सहाशे अडुसष्ट पोलीस अंमलदार यांनी सहभाग घेतला होता, अशी माहिती पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे.
ते सोळा यामध्ये आम्ही धडक मोहीम अवैध धंद्यांविरुद्ध आणि जे वॉरंट पोलीस स्टेशनला प्रलंबित आहे ते तामील करण्याकामी पकड वॉरंट एक मोहीम आखली होती. त्या मोहिमेअंतर्गत चार दिवसात दारूबंदी कायद्याअंतर्गत दोनशे अठ्ठेचाळीस केसेस करण्यात आला आणि जुगार कायद्याअंतर्गत एकशे स एकशे सात केसेस केल्या करण्यात आला. एकोणतीस पकड वॉरंटची बरेच काळ तामील होत नव्हती, एकोणतीस पकड वॉरंटची तामील करण्यात आली आणि दहा पाहिजे असलेले दहा आरोपी अटक करण्यात आले. यामध्ये साडेआठ लाखाचा मुद्देमाल दारूबंदी केसेसमध्ये कायद्यान्वये ज्या केसेस करण्यात त्यामध्ये साडेआठ लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आणि जुगार अंतर्गत सहा लाख ऐंशी हजारचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. एकूण दारूबंदी कायद्यान्वयाच्या केसेसमध्ये दोनशे एक्कावन्न आरोपी आणि जुगारमध्ये एकशे चौसष्ट आरोपी एकूण निष्पन्न झालेत. आता या मोहिमेअंतर्गत वाळू जी बेकायदा वाळू वाहतूक यासंबंधी चोरीच्या आठ केसेस दाखल करण्यात आलेला आहे आणि जी वाळू तस्करी रोखण्यासाठी माननीय जिल्हाधिकारी यांनी जी बैठक आयोजित करण्यात आली त्यामध्ये जे त्यांनी समन्वय महसूल, पोलीस, खनिकर्म विभागाचे अधिकारी या आणि आर टी ओ यांच्या समन्वय यांचं एक पथक गठीत करण्यात येण्यासंबंधी त्यांनी सूचना दिल्या होत्या. त्या सूचनानुसार स्थानिक तहसीलदार, इन्चार्ज एस डी पी ओ एकमेकाच्या संपर्कात आणि समन्वयाने एक पथक गठीत करून पुढील कारवाई करण्यात येणार आहे. हां, या प्र हेच हे पथक हे ट्वेंटी फोर our हे पथक राहणार आहे आणि याच्यात आता ना नाकाबंदी पॉईंट किती लावायचे ते आता डिसाईड व्हायचं आहे आणि या पथकांमध्ये ही कारवाई करण्यात येणार.
अवैध गुटख्यावर आतापर्यंत किती?
या आमच्या याच्यात या कारवाईमध्ये बारा केसेस करण्यात आला. अवैध गुटखा जे अवैध गुटखा विक्री आहे यांच्याविरुद्ध बारा केसेस करण्यात आलेल्या आहे या मोहिमेत. तिथून पुढे कारवाई सुरू राहील.
अनिकेत ठाकरे, विदर्भ न्यूज, अमरावती.